अनम्यूट करा.
Sir.
Yes, good evening, good evening sir. Yes, आपला परिचय द्या सर.
तर मी अ, अमित रांगडे आणि कल्याणी अमित रांगडे, दोन्ही खेड रत्नागिरी आहोत. वाघमोडे सर आमचे कोच आहेत.
येस.
आणि अ, Chavan madam, Chavan sir, Rathod sir, Nandu sir हे आमचे मार्गदर्शक आहेत.
येस, क्या बात है, जबरदस्त. येस सर, आपण किती दिवसापासून या फॅमिलीला आहात आणि काय हेल्थ चॅलेंजेस घेऊन आपण जॉईन झाला होता?
सर, मला ज- आम्हाला जॉईन एक वर्ष आलं. ऍक्च्युअली पहिली माझी मिसेस जॉईन झाली होती, त्याच्या मार्फत नंतर मी त्यात म्हणजे इंटरेस्ट घेतला. आणि ॲक्च्युअली आमचा माझा वेटचा प्रॉब्लेम नव्हता, म्हणजे माझ्या जिम वगैरे घरी सगळे आहे, पण अं, अशक्तपणा, थकवा वगैरे, म्हणजे बीपी लो वगैरे व्हायचा. कारण की मला जिम केल्यानंतर प्रोटीन काय मिळत नव्हते. म्हणजे जसं आता मी सकस संतुलित आहार, रिबिल्ड स्ट्रेंथ वगैरे, न्यूट्रिशन ड्रिंक्स वगैरे घेतो, त्याच्यामुळे आता एकदम फिटनेस माझा व्यवस्थित आहे. वेट आता त्रेसष्ट के जी आहे, जरी रिबिल्ड स्ट्रेंथ घेत असेल तरी.
येस, क्या बात है, जबरदस्त. आणि मॅडमचा काय अनुभव आहे? मॅडम जॉईन होण्यापूर्वी किती वजन होतं आणि काय मॅडमना अनुभव आला?
हा, माझाही अनुभव छान आहे. सिक्स्टी नाईन वजन होतं माझं, आता सिक्स्टी फाय आहे.
येस, क्या बात है, फोर के जी फॅट लॉस केलेला आहे.
हम्म.
जबरदस्त, खूप.
आणि आता मुलगी मुलगी पण जॉईन झाली आहे परवापासून.
ये ये
ये आता ती अकरावीला गेली आहे, वाघमोडे सरांची विद्यार्थिनी आहे ती.
ये इकडे.
यस, क्या बात है, बहुत बढ़िया. देखिए, पूरी फैमिली ज्वाइन है, बहुत ही बढ़िया.
हो, फॅमिली आहे माझे.
खूप छान, खूप छान.
ओके.
फ्रेश वाटतं. आम्ही सगळे आता जॉबला वगैरे जातो, पण असं थकल्यासारखं वाटत नाही.
ओके, चालेल.
अगर आप अपनी बॉडी को एक घंटा दे रहे हैं तो आपको थकान नहीं आएगी. अगर लोग अगर एक्सरसाइज करेंगे तो फिर बॉडी से टॉक्सिन बाहर निकलता है, जो भी पसीना निकलता है बॉडी के अंदर से, तो बहुत बढ़िया.
हा. हम्म.
यस, आपकी पूरी फैमिली तो इंस्पिरेशनल है. देखिए, स्कूल में बच्चे है, दोनों भी जॉब करते हैं, लेकिन फिर भी अपने खुद के लिए एक घंटा देते हैं. बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
जस्ट मी आता जॉब करून आलोय.
यस, क्या बात है. देखिए, ऑफिस से आने के बाद भी एक्सरसाइज कर रहे हैं.
पण माझी मुलगी, हा,
बहुत बढ़िया सर, बहुत बढ़िया.
फर्स्ट शिफ्ट मध्ये असते, फर्स्ट, सेकंड, नाईट अशी शिफ्ट असते. जसं जमेल जसं जमेल तसं मी वर्कआउट करतो.
यस यस, जितना twenty four
आणि मुलं माझी न्यूट्रिशन डायनामिक घेतात.
yes twenty four hours में से एक घंटा अपने बॉडी को देना है, तब जाके ये अमेजिंग ऐसा आपको भी रिजल्ट आने वाला है. बहुत बढ़िया.
Okay sir.
Thank you, thank you sir, आपने अपना.
आई सुद्धा घेते म्हणजे आईला पण चालू केलंय.
यस, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
आईला परत अं, भावाच्या मिसेसला वगैरे चालू केलेलं आहे. ते महाडला असतात.
यस यस यस, क्या बात है. देखिए, बहुत ही बढ़िया सर, बहुत बढ़िया. खुद तक ये हेल्थ सीमित नहीं रखना है, अपने पूरे फैमिली को हेल्दी और हैप्पी लाइफस्टाइल देनी है. बहुत बढ़िया.